पन्नास प्रवाशांच्या जीवावरची गाडी आणि मद्यधुंद चालकाने केलेले फिल्मीसारखे अपहरण. पांढरकवड्यात घडली थरारक घटना. पांढरकवडा एस टी आगारात चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता अगदी चित्रपटात पाहतो तशी एक धक्कादायक घटना घडली आहे. फलाटावर उभ्या असलेल्या एम एच अकरा बी टी ब्याण्णव एकोणतीस या बसमध्ये पन्नास प्रवासी बसण्याची तयारी करत असतानाच एका मद्यधुंद व्यक्तीने अचानक बस हायजॅक केली. क्षणभरात बस शहराकडे धावू लागली आणि प्रवाशांचे जीव टांगणीला लागले. घटना नेमकी कशी घडली? चालक निळकंठ घोडाम यांनी बस फलाटावर लावली आणि प्रवासाची प्रोसेस पूर्ण करण्यासाठी ते कंट्रोल केबिनकडे गेले. हीच संधी साधून मद्यधुंद विनोद अंबादास आत्राम, वय अडोतीस, राहणार राळेगाव, हा बसमध्ये शिरला आणि सरळ बस शहराच्या दिशेने घेऊन पळाला. चालक घोडाम यांच्या लक्षात आले. त्यांनी आवाज देत मागे धाव घेतली. मात्र मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आरोपींनी काहीही न ऐकता बस वेगात नेण्यास सुरुवात केली. फिल्मी स्टाईलने पाठलाग. आगारात इतर सतर्क चालकांनी परिस्थिती ओळखताच लगेच दुसऱ्या वाहनाने त्या बसचा पाठलाग सुरू केला. काही किलोमीटरच्या पाठलागानंतर बस शहरातील एका वाईन शॉपजवळ अडवण्यास यश मिळाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आरोपीला एस टी आगार प्रमुख आशिष काकडे यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले. चौकशीत धक्कादायक बाब समोर आली आहे. विनोद आत्राम हा प्रत्यक्षात राळेगाव एस टी आगारातील चालक असून त्याने मद्यधुंद अवस्थेत हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. या गंभीर गैर गैरवर्तनामुळे त्याला तातडीने निलंबन करण्यात आले आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? एस टीमधील सुरक्षा प्रणाली आणखी कडक करण्याची गरज आहे का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.